नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार व कृषी अधिकारी यांना निवेदन. शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी नुकसान भरपाई देण्याची मागणी. अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून कल्याण तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांचे भात शेतीचे नुकसान झाले असून शासनाने 50,000 हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली असून कल्याण तहसीलदार तसेच तालुका कृषी कार्यालयात भेट घेऊन निवेदन दिले. नायब तहसीलदार पंजाबराव पवार तसेच तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत कांबळे यांनी निवेदन स्वीकारले. शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण तालुका प्रमुख नरेश सुरोशी, मुरबाड विधानसभा प्रमुख विश्वनाथ जाधव, संपर्क प्रमुख रमेश बांगर, युवा सेना सचिव नितीन सुरोशी, अनंता जाधव, संघटक फईम जुवारी, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोमनाथ मिरकुटे आदी जण उपस्थित होते. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख नरेश सुरोशी यांनी सांगितले की ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस पडला असून अवकाळी पावसाने भात शेती उद्ध्वस्त केली आहे. शेतातील पिके आडवी झाली आहे. शासनाने पुन्हा एकदा पंचनामे करून जगाचा पोशिंदा म्हणजेच शेतकरी याला उभा करण्यासाठी 50,000 हेक्टरी नुकसान भरपाई द्यावी यासाठी कल्याण तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे असे सांगितले आहे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
ठिकाणी आम्ही कल्याण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून तहसीलदारांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आहे की अवकाळी पाऊस आणि या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे जे अतोनात नुकसान झालेले आहे, म्हणजे शेतात कापलेली पिकं शेतकऱ्यांची खराब झालेली आहेत, तरी अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई तातडीने या ठिकाणी तहसीलदारांनी करून द्यावी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज निवेदन देत आहोत. आणि या निवेदनाची तहसीलदार बोलले की आम्ही दखल घेऊ आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करू. आम्ही या ठिकाणी हेक्टरी 50,000ची मागणी केलेली आहे.
दिवाळीमध्ये कोकणात, सबंध कोकणामध्ये भात शेती कापण्याचा शेतकऱ्यांचा कार्यक्रम सुरू झाला होता. त्यापूर्वी देखील जो पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये सबंध कोकणामध्ये विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये खूप सारी शेतकऱ्यांची हानी झाली होती. पण ऐन दिवाळीत परतीच्या पावसाने जे नुकसान केले, त्या नुकसानाने, अवकाळी पावसाने, परतीच्या पावसाने शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. त्याच्या पोटचा घास या ठिकाणी निश्चितपणाने बळी शेतकरी पावसाने त्याच्याकडून हिरावून घेतलेला आहे. आणि निश्चितपणाने आम्ही आज तहसीलदार कल्याण यांना देखील निवेदन दिलं आहे की आता या कल्याण तालुक्यातील शेतकऱ्याला हेक्टरी किमान 50,000 रुपयाचं तरी अनुदान किंवा मदत या ठिकाणी द्यावी.
आणि त्याचप्रमाणे आम्ही आता कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कल्याण यांच्या कार्यालयात आलो, त्यांना देखील निवेदन दिलं. या तालुक्यामध्ये कृषीच्या संबंधामध्ये जे जे काही विकास योजना आहेत, शेतकऱ्याचा उत्कर्ष करण्यासाठी ज्या ज्या काही शासकीय योजना आहेत त्या राबवण्याचं काम हे कृषी विभाग करत असतं. आम्ही या माध्यमातून कृषी विभागाला विनंती करतोय की ताबडतोबीनं तुम्ही देखील स्वतंत्र पंचनामे सुरू करा. ज्या शेतकऱ्यांचं अति नुकसान झालेलं आहे, किंबहुना काही भात तर शेतात कुजूनच गेलं. 2-2, 3-3, 4-4 दिवस पिकले कापलेलं पीक शेतामध्ये जी करपं पसरली जातात ती तशीच तरंगत होती पाण्यामध्ये. आता त्या दाण्यामध्ये दम राहिलेला नाही आहे. म्हणजे उद्या काही भात गोळा केला आणि तो राईस मिलमध्ये जर भरडायला नेला तर निश्चितपणाने त्याच्यात दाणा राहणार नाही, त्याची पूर्ण पावडर होईल. अशा प्रकारचं प्रचंड नुकसान आहे. आणि हे गोळा करण्यासाठी जी मजुरी लागणार आहे ती उत्पन्नापेक्षा कितीतरी पटीनं जास्त असेल. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी अतिशय नुकसानात आहे, संकटात आहे. अशा संकटामध्ये सरकारने या ठिकाणी शेतकऱ्याला चांगली भरीव मदत केली पाहिजे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.